नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रतापसिंह शिवाजीराव मोहिते-पाटील, राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प, कृषी संशोधन केंद्र, कसबे डिग्रज, जिल्हा सांगली. आज आपल्याला हळद शिजवण्याच्या एक नवीन बॉयलर तो कशा पद्धतीने चालतोय आणि त्याचे फायदे काय या बाबतीत आपण लाईव्ह व्हिडिओ घेतोय. तर साधारणपणे आपल्याकडं पूर्वीच्या ज्या पद्धती आहेत त्या पद्धतीमधला जो कुकर आहे आणि सध्या एक नवीन कुकर बाजारामध्ये आला आहे, त्या कुकरचे फायदे आपण जर विचारात घेतलं तर साधारणपणे या कुकरमध्ये एका वेळेला जवळजवळ 1000 किलो हळद शिजते. साधारणपणे ही हळद शिजत असताना या ठिकाणी इंधनाचा वापर जो केलेला आहे त्या इंधनाच्या ज्वाला चांगल्या पद्धतीने होण्यासाठी ब्लोअरचा वापर केला झाला आहे. तर त्या ब्लोअरमुळं जवळजवळ 40% इंधनामध्ये बचत होती. दुसरी गोष्ट, 1000 किलो हळद साधारणपणे 15 ते 20 मिनिटांमध्ये शिजते. तर या ठिकाणी आपण बघितलेलं आहे तर साधारणपणे एका वेळेला याच्याकडे दोन कुकर आहेत. एक कुकर संपला, शिजून झाला की त्या ठिकाणी दुसरा कुकर जोडण्याची सिस्टीम आहे. आणि त्याचबरोबर या पद्धतीनं शिजवलेली हळद हा कुकर डायरेक्ट ज्या ठिकाणी आपल्याला हळद वाळवायची आहे त्या ठिकाणी ट्रॅक्टरच्या सहाय्याने वाहतूक केला जातो आणि हळद पसरताना किंवा हळद वाहतूक करताना कोणताही त्रास होत नाही. आपल्याकडे या बाजूला दिसतोय कुकर, या ठिकाणी इंधनाची जी बाजू आहे हे एका बाजूनं आपण घालण्याचा प्रयत्न करतोय. दुसरी गोष्ट, याच बाजूला कुकर आहे, या कुकरमध्ये हळद ही चांगल्या पद्धतीने शिजते. दुसरी गोष्ट, ही हळद चांगल्या पद्धतीने आपल्याला काढता येते. या बॉयलरमध्ये खालच्या बाजूला जवळजवळ 1800 लिटर पाणी बसतं. त्याचबरोबर वरती जे भांडं दिसतंय याच्यामध्ये 200 लिटर पाणी आहे. जर खालच्या भांड्यामधील पाणी जर कमी झालं तर त्या भांड्यामध्ये वरचं गरम पाणी सोडण्याची सिस्टीम याच्यामध्ये आहे. पाण्याची लेवल कमी झाली की चालू बॉयलरमध्ये आपल्याला पाणी वरून खाली सोडता येतं. म्हणजे हा बॉयलर एकदा चालू झाला की जो 24 तास कंटिन्यू आपल्याला काम चालू ठेवता येतं. दुसरी गोष्ट, अशा पद्धतीनं शिजवलेली हळद वाहतूक करण्यास फार सोपं जातं आणि अशा पद्धतीचे बॉयलर तयार करण्यासाठी फार कमी खर्च आहे. या बॉयलरमध्ये तयार झालेली स्टीम ह्या समोर दिसणाऱ्या ह्या काळे पाईपमधून ह्या कुकरमध्ये सोडली असते. या पाईपला दोन व्हॉल्व बसवलेत. पहिल्यांदा ज्या कुकरमध्ये हळद शिजवायची आहे त्या कुकरमध्ये स्टीम सोडली जाते. साधारणपणे तो कुकर किंवा त्याच्यामध्ये हळद शिजली की तो व्हॉल्व बंद केला जातो. तो बंद करण्यापूर्वी या ठिकाणी दुसऱ्या बाजूला जी पाईप आहे त्या दुसऱ्या बाजूला असणाऱ्या पाईपला दुसऱ्या कुकर जोडला जातो आणि हळद शिजवण्याची पुढची प्रक्रिया चालू होते. तर साधारणपणे आपण या बाजूला बघितलं तर लक्षात येईल की हा समोरचा जो कुकर आहे या कुकरमधनं हळद ही वाफ निघायला लागलेली आहे आणि याचा अर्थ एक 2 ते 3 मिनिटांमध्ये ह्या संपूर्ण हळद ही शिजून तयार होणार आहे. तर या कुकरला पुढे ट्रॅक्टर जोडला जातोय. ट्रॅक्टर जोडून ज्या ठिकाणी आपल्याला हळद वाळवायची आहे त्या ठिकाणी हा कुकर वाहतूक केला जातो आणि खाली याला दरवाजे आहेत. दरवाजे फक्त ओढले की हळद खाली बरोबर पडली जाते आणि आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने आपण हळद पसरू शकतो.